नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. डाळिंब सौद्याला कवडीमोल दर. तालुक्यातील डाळिंब बागायतदार शेतकरी हवालदिल. ऐन दुष्काळात शेतकरी हैराण. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. वर्षानुवर्षे दुष्काळाशी दोन हात करत येथील शेतकरी कमी पाण्यावरती आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रसंगी शेत तलावातून पाणी पाजून जगवलेल्या डाळिंबाला आता मार्केट कमिटीच्या डाळिंब सौद्यात कवडीमोल दर मिळत आहे. यामुळे दुष्काळी पट्ट्यातील शेतकरी मात्र पुरता हैराण झालाय. शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्नाचे पीक म्हणून डाळिंबाला ओळखले जाते. चालू वर्षात खरीप व रब्बीचा हंगाम पूर्णपणे वाया गेल्याने तालुक्यात पाटबंधारे तलाव, विहिरी, कूपनलिकांचे पाणी बऱ्यापैकी गेले आहे. तालुक्यातील पंच्याहत्तर गावे व साडेचारशे वाड्या वस्त्यावर टँकरने पाणीपुरवठा सुरू आहे. जत तालुक्यातील शेतकऱ्यांनी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती कमी पाण्यावर शेत तलावाच्या माध्यमातून ठिबक सिंचनाच्या माध्यमातून डाळिंब बागा जगवल्या. अनेक शेतकऱ्यांनी विकत पाणी आणून आपल्या डाळिंब बागा जगवल्या. काही शेतकऱ्यांच्या बागा तेल्या रोगाने गेल्या. महागड्या औषधांची फवारणी केलेल्या शेतकऱ्यांच्या बागांना आता कवडीमोल दर लागत असून शेतकरी मात्र चांगलाच हादरला आहे. डाळिंबाला पाच ते वीस रुपयापर्यंत दर लागत आहे. डाळिंब उत्पादनासाठी झालेला खर्चही यातून निघत नाही. यामुळे दुष्काळी पट्ट्यातील शेतकरी पुरता हैराण झाला असून यासाठी किमान स्थिर दर तरी या डाळिंबाला द्यावा व प्रशासनाने डाळिंबावरती वेगवेगळे प्रॉडक्ट सुरू करून शेतकऱ्यांना चांगला दर द्यावा अशी मागणी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. कुठलं गाव? दरेबडचे. डाळिंब घेऊन आलाय? किती कॅरेट आणलाय? नाव काय तुमचं? बिराजदार. बरं, कसं रेट मिळाला डाळिंबाला?
अजून सौदा चालू.
सौदा चालू आहे. तुम्हाला तुम्हाला कसं मिळालं रेट? अजून सौदा चालू नाही. कसा आहे रेट तर? रेट डाळिंब वेगळे आणि बाद वेगळीकडे. हां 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 मग हे कुठं पाठवताय आता डाळिंब सगळे? कुठं पाठवताय?
आम्ही निवडायचं तेवढा आहे, पाठवायचं व्यापाऱ्याकडे.
असं आहे.
नऊ माझा आहे काय तू?
माझं नाव देवराज होटकर संघ मी.
हां
कारण पूर्व भागात पाणी नाही, पाणी नसल्यामुळं काही बागा वाळून चालले ते. आता सध्या आमची डाळिंब आहे, पाणी बिलकुल पाणी नाही त्याला.
आता रेट रेट कसा आहे इथं?
रेट आता सध्या आहे पाच रुपये, तीन रुपये, दहा रुपये. परवडत नाही, परवडत नाही शेतकऱ्याला.
काय परवडत नाही? हां, डाळिंब जगलं पाहिजे यासाठी शासन काय प्रयत्न केले काय?
शासन काही सुद्धा प्रयत्न केला नाही, अनुदान नाही.
काय अनुदान वगैरे काय नाही? मग शेतकरी कसा सध्या दिवस काढतात?
शेत शेतकरी अति कष्टात आहे, भयंकर कष्टात आहे.
हां
आणि काही पाणी येतं मी सांगितलं तर अजून पण पाणी आलेलं नाही.
हम्म.
माझे आडत सह्याद्री फ्रूट कंपनी या नावानं जत मार्केटमध्ये आडत चालू आहे.
हम्म.
आणि डाळिंबाची आज भयंकर आवक वाढली आहे, भरपूर डाळिंब आलेला आहेत आणि डाळिंबाचा रेट डाऊन आहे आणि कमी पाण्यामुळं डाळिंबाचा रेट हा बाजार मार्केटमध्ये कमी आला सुकल्यामुळं आणि बाजारपेठेत द्राक्षे जास्त आल्यामुळं डाळिंबाचा रेट कमी आला.
हम्म. जास्तीत जास्त रेट किती आहे आणि कमीत कमी किती रेट आहे?
जास्तीत जास्त रेट पंचेचाळीस तीस ते पंचेचाळीस रुपये पतोर आहे.
हां, आणि कमीत कमी पाच रुपयेपासून आहे.
कमीत कमी तर पाच पाच रुपयापासून वीस रुपये पतोर.
हां, आता हे डाळिंब कुठं पाठवताय तुम्ही सगळे?
हे डाळिंब लखनौ, कानपूर, दिल्ली, इकडं
बर, हां
साऊथला
चेन्नई साऊथ साईडला जाते डाळिंब.
हां. आता द्राक्ष आल्यामुळं काय जरा डाळिंब विक्रीमध्ये परिणाम झालाय?
द्राक्ष आल्यामुळं परिणाम भरपूर परिणाम झाला आणि डाळिंबाला सध्या आता दुष्काळामुळे पाणी कमी आहे.
हां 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 हां.
पाणी कमी असल्यामुळे भरपूर रेट सुकलेला माल आहे. त्यामुळं पन्नास टक्के हिरवा माल, पन्नास टक्के माल, हा पन्नास टक्के रेट कमी आलाय
शायनिंगच नाही, क्वालिटी नाही मालाची.
हम्म, हम्म, हम्म.
सुकल्यामुळं.
होय.
हा, मालाला क्वालिटी नाही.
माझी लक्ष्मी फ्रूट कंपनी या नावानं आडत दुकान आहे जतमध्ये. सध्या पाणी कमी आहे ते आहेच, पण गुजरात, राजस्थान आणि महाराष्ट्रामध्ये अतिउत्पन्नामुळं सुद्धा आणि सुकलेल्या मालामुळं मालाचा दर कमी आहेत. मागणी त्या पटीत नाही. व्यापाऱ्यांचं सुद्धा नुकसान होतंय, शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला लागलं.
हम्म.
उत्पन्न
माझी गुरुप्रसाद फ्रूट कंपनी आहे.
हां.
या वर्षभरात डाळिंबाला काय म्हणावं असं दर मिळाले नाही. ते आता जी सध्याची जी परिस्थिती आहे, पाणी कमी असल्यामुळं मालाची शायनिंग कमी आहे, त्याच्यामुळं थोडं मालाला रेट कमी मिळायला लागले.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हां
सध्या शेतकऱ्यांना डाळिंब काय परवडत नाही असं दिसतंय.
हां. तुम्हाला तुम्हाला तुमचाही तोटा आहे आणि शेतकरी दोघांचाही तोटा आहे.
हो, दोघ सगळ्यांचा तोटा.
मग ते बरं, ह्यावर काय पर्याय आता?
आता ह्याच्यावर काय पर्याय काढायचा?
काय
सरकारनं निर्यातीचं धोरण जरा
पुढचं जे एक्सपोर्ट क्वालिटीचे जे माल आहे ते त्यांचं धोरण पर परदेशात जे पाठवाय डाळिंबाचं धोरण आहे ते चांगलं राबवायला पाहिजे. जास्तीत जास्त देशात माल जायची व्यवस्था करायला पाहिजे.
बाहेरल्या देशाला माल जावा, बाहेरल्या देशाला ज्यादा माल जावा परत, हा तरच आपलं मार्केट डाळिंबाला माला रेट येऊ शकते.
निर्यात धोरण सुधारलं तर थोडासा मालाचा उठाव जास्त प्रमाणात होईल.
बाहेर देशाला निर्यात डाळिंब जाण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
हा, शेतकरी चांगला माल क्वालिटी पिकवतो शेतकरी, फक्त सरकारनं त्याच्यावर धोरण राबवलं पाहिजे व्यवस्थित.
क्वालिटी पिकवण्यासाठी असं काय मार्गदर्शन मिळतंय का?
नाही, शेतकरी
हो हो आहे,
मिळते मिळते
क्वालिटी पिकू शकतोय,
शेतकऱ्याकडे
हां
शेतकरी काय कमी नाही,
पिकवू शकतो.
हां.
यावर्षी शेतकऱ्यांनी रिसिवड फ्री केलेली माल सुद्धा बाहेर गेली नाही.
क्वालिटी पिकू शकतो. हा, रिसोडे फ्री केला, बाहेर गेलेलं नाही. शासनानं धोरण व्यवस्थित राबवलं पाहिजे.
ठीक.